हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Prefer. प्रिफरचा मराठीत अर्थ अधिक पसंत करणे किंवा आवडणे, पसंती देणे किंवा असणे, आरोप इत्यादी करणे किंवा सादर करणे, वरच्या जागेवर नेमणे, अग्रक्रम किंवा बढती देणे होत आहे. प्रिफरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I prefer coffee in the morning. दुसरा वाक्य आहे, Which brand of toothpaste do you prefer? तिसरा वाक्य आहे, What method of payment do you prefer? चौथा वाक्य आहे, He preferred to walk instead of driving.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.